आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचे औचित्य साधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचे जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम काल स्वर्गीय सुधाकरराव नाईक कनिष्ठ महाविद्यालयात सकाळी 11 वाजता फुलसावंगी पत्रकार संघातर्फे आयोजित करण्यात आला होता. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे हे उपस्थित होते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 10वी 12वी नंतर योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे त्यांना योग्य दिशा मिळत नाही. त्यासाठी परिसरातील विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी हा प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी परिसरातील विद्यार्थी पालकांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात परिसरातील विद्यार्थी व पालक उपस्थित होते. संजय जाधव, 3D news, Yavatmal.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.